अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धी युक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धी युक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. अरे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धी युक्तीचा लागना पार. अहो काय सांगता नाही? अरे मग काय गड हो, तो बसला हाय ना गनीम येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत
मांडली.
काय मांडली? अरे युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
अरे युगत मांडली राजानं, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी
युगत मांडली युगत मांडली, युगत मांडली, महाराजांनी युगत मांडली.
अशी ही युगत पंताची जुबान एकीच्या खेम्यात पंताची भेन
राजांनी मांडली, राजांनी मांडली, गडबड झाली, शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो, शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हरी हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
राजानं काहीतरी
तिची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला.